पिंपळगाव खान दारू बंद, पिंपळगाव खान दारू बंद अरे या दारू विकणाऱ्यांचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
या दारू विकणाऱ्यांचं करायचं काय? त्याची गोदडी उचका, गोदडी, ही गोदडी उचका, ही गोदडी उचका सरपंच. उचका ती ओपन करा. रोड कुठे? रोड नाही,
रोडवर नाही.
उभरा.
हा फोड, हा फुटले पाहिजे. हा फोडा फोडा, त्याला काय विचारायची?
फोडा ना, फोडा फोडा.
फोडा सगळं.
फोडा फोडा.
फोडा सगळ्या फोडा, एकही नको ठेवू.
ते वतून द्या ना.
वतून दे, फोड शेल, फोड शेल फोड.
कशाचे? थांबा, कशाचे ड्रम आहे? कशाचे ड्रम आहे?
काय ते काय ते?
काय सांगा ना तुम्ही.
आता मी काय सांगू?
तुम्ही किती तुम्हाला माहित नाही का?
आणले बाहेर मग पाहायचं.
हा, पण कशाचे? दारूचे आहे ना?
हा, दारूचे नाही तर पाण्याचे.
हा. तुमचेच आहे ना?
हा?
तुमचेच आहे ना ड्रम?
माझे ते, दुसरं कोणाचे?
हा. कुठून तयार करते? कशाच तयार करते दारू ही? युरियाची?
युरियाची नाही.
मग सुपर फॉस्फेट का? तुम्हाला कोणी आणून देतंय? देतो ना एक माणूस आणून.
मग काय?
तो माणूस कोण येतो गाडी होतो स्कूटीवाला, काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव सांग.
आता तुमचं काय आता असं तुम्ही आणलंय ना मग बाहेर, मग तुम्हाला काय?
हा. दारू तुमची आहे ना?
हा.
बर, आता ही कायचीच का?
नाही, बंद करणार.
कधी बसून?
आजपासून बंद.
नक्की?
हा.
आणि परत दिसल्यावर?
परत दिसलो मग बोलायचं.
नक्की?
वता तुमच्या
तुमच्या हाताने.
माझी बंद केली त्याची ती बंद.
या सगळी बंद, सगळी बंद, सगळी बंद. या बाटल्या बिटल्या फोडून टाकल्या तिथं. आता तुमची बंद करायची आहे.
हा, मग करा बंद.
हा, तो कोण येतो त्याचं नाव सांगा ना.
नाही, ते नाही आता.
नाही नाही, सांगा ना.
माझं ऐका, ते माल येणार नाही. हा बंद केला म्हणजे
पिंपळगाव खान दारू बंद पिंपळगाव खान ऐवत दारू बंद.
झालीच पाहिजे.
अरे या दारू विकणाऱ्याचं करायचं काय?
ए, ए, येडू काढा, येडू काढा.
फोड, फोड, फोड.
फोडा, फोडा, फोडा.
काढ, काढ ते ओतून दे.
फोडून टाका. फोडून टाका, फोडून टाका.
ए, सूर्य आण, सूर्य, सूर्य आण.
ए, सोनवणे, ए, सोनवणे. ए, थांबा. हो सरपंच, या इकडे. यायला ए, पोऱ्या.
सरपंच कुठे आहे सरपंच?
ए, माता, ए, माता.
त्याच्यावर
हो, या इकडे.
त्याच्यावर दगड हा,
ए, या इकडे सगळे, या या चला.
त्याच्यावर दगड हा ना एक.
त्या म्हाताऱ्याला इकडे आणा आता.
फोडा ना.
त्या म्हाताऱ्याला इकडे आणा. या इकडे बाबा, इकडे या बाबा.
दगड आहे तिथे. फोड राजू, फोड फोड फोड.
ए,
हा, फोड. नाही, फोड असं.
दे रे इकडे सुरी दे. दे रे व्हिडिओ काढ.
त्याला नाही जमणार.
ए, तूच काढ सोन्या.
तूच काढ सोन्या, सोन्या तू काढ सोन्या.
सोन्या, तूच काढ.
बोका फाडा.
ओ सरपंच कुठे गेले? सांगा त्यांना दारू विकायची का चालू ठेवायची?
बास बस, तेवढं झालं सोन्या, बास झालं.
होल पाड फक्त सोन्या, एक एक होल पाड.
कोणाला इथं येऊन द्यायचं नाही.
जरा पाड याला.
फाडा फाडा.
हा, जर इकायची तुम्हाला काय करायचं?
काय करायचं?
काय करायचं?
खालून नाही, इकडून
विकायची.
हा, पाडू दे.
आडवं नका आता.
एक बॉक पाडलं तरी बाद झालं.
नाही विकणार नाही.
याच्यामुळं का?
बोलला तुला सोन्या हाताला
हा.
हा, मी विकणार
हा, ते त्याला मार.
तो नावा काप सोन्या.
नाही, आणणार नाही. माझी जशी तुम्ही नुकसान केली तशी तशी
झाली.
केली केली केली.
त्याचे फोडलंय सगळं.
कुठून आलं ते
त्याचं नका करू तुम्ही, तुमचं बाप पहिला आता.
आमचं आमचं नाही काय,
हा.
त्याचं फोडलंय.
आमचं बंद, आमचं बंद. आम्हाला काय त्याच्यावर तुम्ही बंद उद्या करू लागलो.
सदर हा अवैध दारू धंदा हा अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळणारा दारू धंदा आहे.
ए चला.
हा दारू ही कशापासून बनित्या दादा बाबा?
हा.
कशापासून बनित्या?
आता त्याच्यावर मी काय घरी बनवतो
नवसागर आहे का?
मग कोण आणतंय?
नाही, मी
युरिया आहे का?
थांबा थांबा, घरी नाही बनवती मग कोण बनित ही?
नाही नाही, आम्ही स्वतः बनवतो, पण काची गुळाचीच राहते, काची राहते.
हा, मग कशी बनित्या? फक्त गुळाच्या एवढी नशा चढते का लोकांना?
हा, गुळांना साखर राहते, त्याचं काय राहतं, त्याचं अल्कोहोल.
आणि अजून हिर्या बिर्या काय?
हा, युरिया नाही, मिर्या.
मिरच्या?
हा, मिरच्या युरिया काला टाकू ते खत.
हा हा, अजून एवढीच तुम्हीच बनित्या का?
हा, मी काय
कोण आणून देत?
नाही ना, तो माणूस येतो ना पांगरीचा कुठला,
बनवतो. तो बंद केला, तो गेला.
काय नाव आहे?
मध्ये.
हा, सावलेरा मध्ये येतोय ना, रात्री आला होता.
रात कुठं आला?
म्या इकडून येताना पाहिलं म्या.
नाही आला तो.
बरं का, आता करू नका, आता करू नका.
नाही नाही करू.
चला चला.
अयोध्या दारू धंदे हे बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे या दारू विकणाऱ्याचं करायचं काय?
गत आठवड्यात आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत akole विश्रामगृहात अवैध दारू, गुटखा, मटक्यासंदर्भात बैठक संपन्न झाली. लोकप्रतिनिधींनी पोलीस अधिकारी, उत्पादन शुल्क अधिकारी यांना चांगलं सुनावलं. मात्र आमदार खासदारांच्या नाकावर टिचून अवैध दारू विक्री सुरूच आहे. पिंपळगाव खांडला गावकऱ्यांनी 2 दारू अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. akole तालुक्यातील कोतुळ, ब्राह्मणवाडा, देवठाण, समशेरपूर, राजूर, अंभोळ अशा 43 गावात अवैध दारू विक्री सुरू आहे. ही यादी हेरंब कुलकर्णी व कार्यकर्त्यांनी पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, राजूरचे API Deepak Sarode, उत्पादन शुल्कचे सुनील सहस्त्रबुद्धे यांना आमदार खासदारांच्या हस्ते दिली. आक्रमक कार्यकर्ते पाहून 2-3 दिवसात कारवाईचं आश्वासन दिलं. मात्र पिंपळगाव खांड येथे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ अशा 50-60 लोकांनी एकत्र येत दारू अड्ड्यावर जाऊन त्यांनी 35 लिटरचे 6 ड्रम म्हणजे साधारणतः 150 लिटर हातभट्टीची दारू आणि 50 पेक्षा जास्त देशी दारूच्या बाटल्या नष्ट केल्या. त्यामुळे पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना खुलेआम दारू व गावठी दारू विक्री होते हे माहीत नाही का? akole पोलीस ठाण्यातील आणि संगमनेर उत्पादन कार्यालयातील कोणते कर्मचारी याला अभय देत आहेत? त्यामुळे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. जर नागरिकांना दारू अड्डे उद्ध्वस्त करावे लागत असतील तर अधिकाऱ्यांचं काम काय आहे असा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच इंदोरी फाटा या ठिकाणी सर्वाधिक दारू विक्री सुरू असून येथूनच संपूर्ण तालुक्यात दारूचा सप्लाय केला जातोय. पोलीस, उत्पादन शुल्क आणि आमदार खासदारांच्या समवेत बैठक होऊनही पिंपळगाव खांडला ही घटना घडते, ही प्रशासनावर संशय निर्माण करणारी बाब आहे. लहित येथे उत्पादनाच्या अधिकाऱ्यांनाही केलेल्या कारवाईचं फारच गमतीदार आहे. या सर्व कर्मचाऱ्यांचे फोन तपासणीची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करणार असल्याची माहिती दारूबंदी चळवळीचे प्रणेते हेरंब कुलकर्णी यांनी दिली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.